नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आता छान मस्त पावसाळा चालू झालेला आहे, सगळीकडे मस्त छान असं थंड वातावरण झालेलं आहे. अशा थंड वातावरणामध्ये मस्त गरमागरम भजी आणि चहा, आहा काय मस्त सुख आहे नाही, खूप छान टेस्टी असतं हे. आणि चला तर मग आज आपण असाच एक पदार्थ बनवतोय, तो म्हणजे गाड्यावर भेटणारा गोल गरगरीत कांदा भजी. खूप छान टेस्टी लागतो. चला तर मग सुरुवात करू. आता आपण आहे ना याचं साहित्य बघू. मी इथे आहे ना 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बघा, असं थोडं जाडसर दळून आणायचं, जास्त पण नाही, भज्यांसाठी ना असं लागतं थोडंसं. आणि इथे 2 कांदे मी असे बारीक कापून घेतलेले आहेत. बारीकच कापायचे कांदे भज्यांना. कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक कापून घेतलेली आहे. आणि इथे आपल्याला ओवा लागेल, अर्धा चमचा ओवा छोटा. इथे 2 चमचे तांदळाची पिठी घेतलेली आहे. जिरं लागेल, दोन ते 3 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, तिखटवाल्या आहेत, तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्या. थोडासा सोडा घेतलेला आहे मी इथे, खायचा सोडा अर्धा चमचा, छोटा चमचा आहे. आणि थोडंसं हिंग. आणि तळण्यासाठी आता आपल्याला लागेल तेल. चला तर मग सुरुवात करू. तर बघा, इथे मी एक बाउल घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे जे बेसन घेतलेले आपण हे टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कांदा, आपण इथे छान असा बारीक कांदा कापून घेतलेला आहे. असा बारीक कांदा कापून घेतल्याने काय होतं की जास्त पाणी पण टाकायची गरज पडत नाही मग आपल्याला. तर इथे जिरं टाकते मी, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा आहे. बघा, ओवा आहे ना असा हातावर चोळून मग टाकायचा. हिरवी मिरची, थोडासा हिंग, तांदळाची पिठी. छान सगळं पहिले मिक्स करून घ्यायचं. हे बघा, जेवढं तुम्ही छान मिक्स कराल ना तर काय होतं की सगळ्या पिठाला ना व्यवस्थित असं हे लागलं जातं. मिश्रण आहे ना छान असं तयार होतं. मग जास्त पाण्याचा किंवा मोहनाचा बी गरज पडत नाही. इथे आपण टाकतोय आता कोथिंबीर आणि सगळ्यात शेवटी खाण्याचा सोडा. हे बघा, एकदम थोडा घेतला मी, त्याच्यातून पण कमी केलेला आहे. जास्त सोड्याचा वापर नाही करायचा आपल्याला इथे. चवीनुसार मीठ, मी मीठ टाकवायचं विसरले. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं आता हे.
तर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याचं छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम नाही टाकायचं पाणी. तुम्ही जर नाश्ता सेंटरवर जर गेला असाल ना भजे खायला, तर ते ना खूप सारं सोडा टाकतात. तर काही काही वेळेस ना खाताना पण ते असं आपल्याला जाणवतं की खूप सोडा टाकलेला आहे असं. तर आपण इथे जास्त सोडा नाही टाकलेला आहे, एकदम थोडासा टाकलेला आहे. तुम्ही इथे सोडा न वापरताही करू शकता. सांगते मी पुढं तुम्हाला सोडा न टाकता कसे करायचे ते भजे. हे बघा, आता असं तुम्हाला वाटेल की हे आपलं तयार आहे, पण अजून हे झालेलं नाही आहे. याच्यात अजून थोडं पीठ नाही, पाणी मावेल याच्यामध्ये. हे बघा, अजून थोडंसं पाणी टाकते मी. हे बघा, फक्त एक चमचाभर पाणी टाकलेलं आहे. तर हे छान फेटून घ्यायचं आपल्याला. फेटल्याने काय होतं की बेसन आहे ना छान असं हलकं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मग याच्यात आपल्याला सोडा, इनो वगैरे काही टाकायची गरज नाही पडत. मस्त छान असे हलके फुलके तयार होतात आणि कुरकुरीत पण होतात मग छान. हे बघा, तर आपल्या इथे बोलता बोलता मस्त छान इथं असं बॅटर तयार झालेलं आहे. बघा, असं पाहिजे मस्त. आता मी इथे तेल पण ठेवलेलं आहे गरम करायला. तर याच्यामध्ये आपल्याला हे गरम तेल आहे ना हे टाकायचं आहे. फक्त 2 चमचे टाकायचं आहे. याच्याने काय होतं की हे जे भजे आहेत ना छान असे कुरकुरीत व्हायला मदत होते. हे बघा, छान असे मिक्स करून घ्यायचं. चमच्याने करा पहिले, मग नंतर हाताने करा, कारण तेल गरम असताना चटका बसू शकतो. आता आपण आहे ना भजे सोडून घेऊ. हे बघा, तेल छान तापलेलं आहे. हे बघा, किती छान मस्त निघतात ते. 1-2 मिनटं छान असे त्याला सेट होऊ द्यायचं आणि मग असं पलटायचं. हे बघा, मस्त आपले असे कुरकुरीत आणि गोल भजी तयार होतात ते. मस्त झालेत. हे बघा, आता इथे मी तुम्हाला बोलले की सोडा नाही घालायचा तर काय करायचं, तर आता इथे तुम्हाला सोडा इनो वगैरे काही न वापरता हे जे गरम तेल आहे ना, हे गरम तेल 1 ते 2 चमचे टाकायचे, त्याच्याने पण छान असं कुरकुरीत आणि मस्त असे मऊ फुलतात. मग तुम्ही बघितलं असेल मी पण टाकलं याच्यामध्ये, तर ते छान मस्त कुरकुरीत होण्यासाठी टाकलेले ते ही एक टीप आहे त्याची, छान मस्त असे कुरकुरीत होतात. सोडा इनो न टाकताही आपण छान अशी भजी बनवू शकतो. बघा किती छान मस्त झाले बघा आपली भजी. हे बघा, अजिबात तेलकट नाही होत आणि मेन म्हणजे ना घशात असे अडकल्यासारखे होत नाही. खूप छान होतात हे भजे, नक्की करून बघा तुम्ही पण. खूप साधी सोपी टिप सांगितलेली आणि घरात असलेल्या साहित्यातच तयार होतात हे. हे बघा, थोड्याने मिरच्या तळून घेऊ आपण. मिरच्या आहे ना अशा वरतीच तळायच्या बरं का, त्या जर आपण डायरेक्ट तेलात जर टाकल्या ना त्या उडतात मग अंगावर, जरा सांभाळून करायचं. याला तेल नीट लावते मी. बघा तुम्हाला दाखवते भजी किती छान झालेले ते बघा, जवळून दाखवते बघा, मस्त झालेले ते. ते छान असे आपले कांदा भजी बनवून तयार झालेली आहे. खूप छान टेस्ट आहे आणि मेन म्हणजे खूप सोपी रेसिपी आहे. याच्यात तुम्हाला कसलेही काही करायची गरज नाही आहे. एकदम साधी सोपी टिप सांगितले आहेत मी इथे. आणि हे एकदम आपल्या नाश्ता सेंटरमध्ये भेटतो किंवा गाड्यावर भेटतात ना, अगदी तशी बनवून तयार होतात. खूप छान टेस्टी लागतात. नक्की करून बघा या पावसाळ्यात, तुम्हालाही आवडतील. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.